रामकृष्ण हरी. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, बघा पाहता पाहता हे दोन हजार पंचवीस वर्ष संपत आलेलं आहे. उरला आहे फक्त एकच महिना आणि या महिन्यामध्ये सगळ्यांना चाहूल लागलेली आहे त्या नव्या वर्षाची. नवीन वर्षात काय बरे असणार आहे किंवा कसं असणार आहे, काय घडणार आहे, ह्या सगळ्यांचं कुतूहल नक्कीच सगळ्यांना असणार आहे. तर त्याचं समाधान करण्यासाठी मी आलेली आहे. तर आपण पाहणार आहोत की मिथुन राशीसाठी हे येणारं दोन हजार सव्वीस वर्ष कोणकोणते चमत्कार, कोणकोणते रंग घेऊन आलेला आहे. तर बघा, सध्या तरी मिथुन राशीला हे वर्ष खूपच सुंदर गेलेलं असणार आहे, त्यात काही शंकाच नाही. कारण गुरुने राशीबदल केलेला होता, वृषभेतून तो मिथुनीमध्ये आलेला होता मे मध्ये. तर नक्कीच तुम्हाला हे सहा महिने खूपच छान गेलेले असतील आणि पुढचे पण सहा महिने तुमच्यासाठी कसे असणार आहेत आणि पुढच्या वर्षामध्ये गुरु राशी बदल करणार आहे, पुन्हा दुसऱ्या राशीमध्ये तो जाणार आहे कर्केमध्ये. तर ओव्हरऑल तुम्हाला हे दोन हजार सव्वीस वर्ष कसं असणार आहे ते आपण आता पाहणार आहोत. तर बघा, एक क्षण असा येतो की जिथे विविध संवाद आणि नवीन निर्णायक टप्पे आपले रूप धरत असतात. मिथुन राशीच्या माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, हे दोन हजार सव्वीस वर्ष तुमच्यासाठी संवाद, नेटवर्क आणि वेगवान बदलाचं वर्ष ठरणार आहे. सगळ्यात सुंदर जे तुमचं कौशल्य आहे, संवाद कौशल्य, नेटवर्किंग कौशल्य, त्यासाठी हे जे दोन हजार सव्वीस वर्ष आहे ते कसं तुमच्यासाठी तुमच्या आयुष्यामध्ये एक टर्निंग पॉइंट आणणार आहे ते पण आपल्याला कळणार आहे. कारण या वर्षी काही महत्त्वाचे ग्रहीय गोचर तुम्हाला संवाद शैलीवर, म्हणजे तुमचं जे काही संवाद शैली आहे त्याच्यावर, सामाजिक संबंधांवर आणि नोकरी व्यवसायावर प्रभाव टाकणार आहेत. आणि हे बदल तुम्हाला सहज वाटतील असंही नाही, पण जो धैर्याने त्या गोष्टींना सामोरे जाणार आहे ना त्यांनाच यशाची नवीन दिशा मिळणार आहे. हे जे काही बदल आहेत ते तुम्ही हलक्यामध्ये घ्यायचं नाही आहे, त्याच्यातून तुम्हाला नक्कीच काहीतरी शिकायला मिळणार आहे. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की पाहणार आहात, कारण शेवटी मी तुम्हाला एक गुपित मार्गदर्शन सांगणार आहे जो तुमच्या दोन हजार सव्वीसच्या प्रवासाला एक नवीन दिशा देणार आहे. तर बघा, दोन हजार सव्वीसमध्ये मिथुन राशीसाठीचे ग्रहीय गोचर आहेत ना ते खूप महत्त्वाचे आहेत, खास करून संवाद, ज्ञान आणि सामाजिकदृष्ट्या जे तुमचं कौशल्य आहे त्याच्यासाठी कसं टर्निंग पॉईंट ठरणार आहे ते आपल्याला पाहायचं आहे. तर या अगोदर मी माहिती देण्या अगोदर तुम्हाला एक सांगायचं आहे मला, ते म्हणजे तुम्ही माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं आहे की नाही. जर नसेल केलं तर अगोदर जा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. कारण जसं तुम्हाला या माहितीची एक उपयोग होणार आहे तुमच्या आयुष्यामध्ये किंवा तुमच्या भविष्यामध्ये, वाटचालीमध्ये, तसंच इतरांनाही व्हाव व्हावे अशी माझी एवढीच इच्छा आहे. तर त्यासाठी तुम्हाला फक्त एक करायचं आहे की तुम्हाला व्हिडिओ शेअर करायचा आहे तुमच्या प्रियजन व्यक्तीकडे, व्यक्तींना असू दे, नातेवाईकांना असू दे, सगळ्यांना, मित्रमैत्रिणींना असू दे. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही कोणती गोष्ट नेमकं अनुभवणार आहात किंवा कोणती गोष्ट तुम्हाला क्लिक होणार आहे दोन हजार सव्वीसमध्ये जी मी माहिती सांगितलेली आहे त्या म त्यामधली, तर तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे, ते म्हणजे तुम्हाला मला ते कमेंटमध्ये सांगायचं आहे. मग त्यामुळे आपण राहणार आहोत कनेक्टेड. आणि अजून एक, जर तुम्हाला काही प्रश्न असतील, काही शंका विचारायची असतील तर खाली माझा नंबर येत आहे, WhatsApp नंबर, तुम्ही त्याच्यावर माझ्याशी संपर्क साधू शकता. तर आता आपण सुरुवात करणार आहोत दोन हजार सव्वीसच्या या रोमांचक प्रवासाला की हे वर्ष नेमकं तुमच्यासाठी कोणते रंग घेऊन आलेला आहे. तर बघा, गुरु गुरु महाराज यावर्षी तुमच्या जीवनामध्ये मोठा संवादात्मक आणि विचारप्रधान बदल घडवेल. गुरुच्या गोचरामुळे तुमच्या पहिल्या भावातून दुसऱ्या भावामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. म्हणजेच स्वतःची ओळख, उत्पन्न स्रोत आणि कौटुंबिक आर्थिकदृष्ट्या या क्षेत्रांमध्ये काही बदल तुम्हाला जाणवतील. आता शनी महाराज काय करणार आहेत, तर शनी महाराज पूर्ण वर्ष हे मीन राशीमध्येच असणार आहेत. त्यामुळे ते तुम्हाला तुमच्या संवादामध्ये संयम ठेवतील, तुमच्या कार्यामध्ये शिस्त ठेवतील आणि तुमचं जे काही सामाजिक नेटवर्किंग आहे ना त्याच्यामध्ये जबाबदारी तुम्हाला वाढवतील आणि किंवा सामाजिक नेटवर्कमध्ये जबाबदारी या गोष्टीची गरज आहे हे तुम्हाला जाणीव करून देतील. आता राहू पण बदलणार आहे, केतू पण बदलणार आहेत, पण ते वर्षाच्या एंडिंगला बदलणार आहेत. तर त्यावेळेस तुम्हाला सामाजिक, आर्थिक, वैचारिक प्रवासाला वेग देणारे हे बदल घडणार आहेत तुमच्या आयुष्यामध्ये. विशेष म्हणजे बघा, नवीन संपर्क, नवीन विचारधारा किंवा परदेशामध्ये जाण्याची संधी यामध्ये पण तुम्हाला बदल दिसू शकतील. यावर्षी तुमच्यासाठी संवाद आणि माहितीची गती वाढताना दिसणार आहे, जो नवीन तंत्रज्ञान, नवीन आयडिया आणि नव्या सामाजिक नेटवर्क यांना जन्म देईल. आता ओव्हरऑल हे जे चार ग्रह आहेत ना ते तुमच्या आयुष्याला एक कोणतं वळण देणार आहेत पुढच्या वर्षी हे आपण थोडक्यात पाहिलेलं आहे. आता प्रत्येक क्षेत्रामध्ये तुमच्यासाठी हे वर्ष कसं असणार आहे ते आता आपण सुरू करणार आहोत पाहण्यासाठी. तर प्र प्रथम आपण पाहूयात करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने किंवा नोकरीच्या दृष्टीने हे दोन हजार सव्वीस वर्ष कसं असणार आहे मिथुनेसाठी. तर तुमच्यासाठी करिअर म्हणजे संवाद, लेखन, शिक्षण, मीडिया किंवा तंत्रज्ञान अशा अनेक क्षेत्रांमध्ये आहे. म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये वर्चस्व स्थापित करू शकतात किंवा तुम्हाला त्याच्यामध्ये यश आहे. आणि या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांसाठी तर हे वर्ष खूपच सुंदर आहे, हे मी तुम्हाला व्हिडिओच्या अगोदरच सांगितलेलं आहे. तर दोन हजार सव्वीस हे वर्ष आपल्या करिअरमध्ये विकासाची गती आणू शकणार आहे. बघा, तुम्ही या क्षेत्रामध्ये कुठेही काम करत असाल, व्यवसाय असणार आहे किंवा तुमचं प्रोफेशन असणार आहे, तर ह्या वर्षी विकासाची गती म्हणजे प्रगती तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. वर्षाची सुरुवात तुमच्यासाठी काही महिने थोडेसे त्रासदायक असू शकतात, कारण अचानक बदल, नवीन भूमिका किंवा नव्या प्रकारचे काम तुमच्यासमोर येणार आहे. परंतु गुरु आणि शनी यांच्या समर्थनाने तुम्ही उत्तम प्रकारे जे कोणते अडथळे येणार आहेत त्यांना तुम्ही सामोरे जाल आणि त्याच्यामध्ये तुम्ही यशही मिळवणार आहात आणि स्वतःची प्रसिद्धी पण तुम्ही करून घेणार आहात आणि एक शक्तिशाली प्रकारे तुम्ही त्या अडथळ्यांना तोंड देणार आहात किंवा तोंड देण्याची शक्यता दाट दिसत आहे. मध्यकाळ कसा असणार आहे वर्षाचा, तर काही नवीन प्रोजेक्ट्स, नवीन साथीदार, संवादात्मक कामे या गोष्टी लोकांसमोर येतील. काहींना व्यवसायानिमित्त म्हणा किंवा नोकरीनिमित्त म्हणा लांब प्रवास घडण्याची शक्यता आहे या वर्षामध्ये, म्हणजे लांबचे प्रवास तुमचे होऊ शकतात. वर्षाचा शेवट कसा असणार आहे, तर तुमची स्थिती ही स्पष्ट दिसू लागेल. तुमचे काम लोकांचं लक्ष वेधून घेतील. जे तुम्ही काम करत आहात, वर्षभर काम केलेलं आहे, ते वर्षाच्या शेवटी का होईना पण लोकांना ते दिसणार आहे. त्यामुळे प्रमोशन किंवा प्रतिष्ठेचा प्रभाव वाढीचा योग आहे. पण माहितीचे ओझे आणि संवादाची जबाबदारी हे तुमच्यावर पडणार आहे. ऑब्व्हियसली जर काम वाढलं, लोकांच्या नजरेत आलात, अधिकारी वर्गाच्या जर तुम्ही नजरेत आलात तर शंभर टक्के तुमच्यावर जबाबदारी वाढणार आहे, कामाचा पण ओझं वाढणार आहे आणि या दोन्ही सांभाळायला तुम्ही समर्थ आहेत की नाही हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा. कारण जेव्हा स्तुती येते, प्रशंसा येते तेव्हा जबाबदाऱ्या पण वाढतात. मग त्याच्यासाठी तुम्ही अगोदरपासून प्रिपेअर्ड राहा की येस, जरी काही असं घडलं तर मी त्याच्यासाठी ऑलरेडी तयार आहे. फक्त बोलणं तुमच्यासाठी पुरेसं नसणार आहे या वर्षी. तुमचे शब्द आणि काम दोन्हीही ठाम असावेत. फक्त बोलून चालणार नाहीये, तुम्हाला प्रॅक्टिकली कृतीमध्ये पण तुमचं सगळं काही दाखवावं लागणार आहे की येस, मी हे पेलू शकतो, मी हे काम करू शकतो किंवा माझ्यामध्ये ती ॲबिलिटी आहे. तुमची संवाद शैली आणि कामाची गुणवत्ता हेच यावर्षी तुमचे बळ असणार आहे. आता आपण पाहिलं करिअर, आता आर्थिक स्थिती ह्या वर्षी कशी असणार आहे दोन हजार सव्वीस साठी हे आता पाहूयात. तर बघा, संभावनांनी भरलेलं पण सजगतेची गरज असणारं हे वर्ष असणार आहे आर्थिकदृष्ट्या. कसे तर बघा, आर्थिक वाढ आणि उत्पन्नाच्या नवीन संधी तुम्हाला मिळणार आहेत दोन हजार सव्वीस मध्ये. गुरु आणि राहू केतू यांच्या प्रभावामुळे तुमच्या जगण्यामध्ये नवीन आर्थिक स्रोत उघडू शकतात. तुम्ही स्वतः लेखन म्हणा, मीडिया म्हणा, कौशल्य विकास, ऑनलाईन व्यवसाय या क्षेत्रामध्ये जे कोणी काम करत आहेत किंवा ज्यांना कोणाला त्यांचं करिअर कर करायचं असेल किंवा व्यवसाय सुरू करायचा असेल तर नक्कीच तुम्ही त्याच्यामध्ये उतरू शकता. त्या त्यामधून तुम्हाला भरपूर आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता इथे दिसत आहे.
पण खर्च आणि जबाबदाऱ्या देखील वाढतील या वर्षामध्ये. विशेषतः माहिती तंत्रज्ञान या क्षेत्रामध्ये जर तुम्ही काम करत असाल तर उपकरणे म्हणा, प्रशिक्षण, प्रवास यांच्यासारख्या खर्चाची शक्यता आहे. जर तुम्हाला काही नवीन सुरू करायचं असेल किंवा तुम्ही त्याच्यामध्ये काम करत आहात तर त्यासाठी जे साधने लागतात त्याच्यासाठी तुमचे काही खर्च होतील, परंतु काही हरकत नाही. ते यूज करून तुम्ही जे उत्पन्न मिळवणार आहात ते आर्थिक लाभ तर तुम्हाला नक्की मिळणारच आहेत. आता गुंतवणुकीमध्ये तुम्ही थोडंसं सजग राहायला हवं. आता सजग म्हणजे काय, तर तुम्ही थोडंसं अलर्ट राहायला हवं आहे. आपण पैसे आहेत म्हणून गुंतवणे, कुठेही गुंतवायचं असं करायचं नाही आहे, कारण नुकसानीचा सामना तुम्हाला करावा लागू शकतो. तुम्हाला ज्या कंपनीमध्ये म्हणा कुठेही पैसे गुंतवायचे असतील तर शक्यतो तुम्ही फक्त बँकेमध्ये वगैरे जी आपली एक महत्त्वाची किंवा विश्वासार्ह बँक असते तिथे तुम्ही पैसे गुंतवू शकता, म्हणजे एफ डीच्या स्वरूपामध्ये किंवा तिथले शेअर्स तुम्ही घेऊ शकता बँकेमधील, कारण त्यांच्यावर आपला विश्वास असतो. सर म्हणजे बाकीच्या ठिकाणी गुंतवायचे असतील तर थोडासा विचार करण्याची गरज आहे. लगेचच कोणीही सांगितलं म्हणून विश्वास ठेवून स्वतःचे पैसे किंवा आर्थिक व्यवहार कोणताही करू नका या वर्षीमध्ये. ही सगळ्यात महत्त्वाचा सल्ला, हा सल्ला मी तुम्हाला देत आहे. कारण जलद वाढची इच्छा असेल तरी धैर्य आणि नियोजन हे अपरिहार्य आहे तुमच्यासाठी. वाढते संवाद आणि माहिती व्यापार यामध्ये चुकीच्या निर्णयांमुळे नुकसान होऊ शकतं, इथं लक्ष ठेवा. तुम्ही जे कमवाल त्यापेक्षा महत्त्वाचे आहे की ते तुम्ही कसं सांभाळाल. ओके, पुढच्या वर्षी तुम्ही भरपूर काही कमवू शकता, परंतु ते तुम्ही मॅनेज कसं करणार आहेत किंवा ते तुम्ही कोणत्या प्रकारे त्या गोष्टी तुम्ही सांभाळणार आहेत हे पण आधीपासून थोडंसं नियोजन केलेलं बरं पडणार आहे, कारण यामुळे वाढणं अधिक टिकाऊ ठरेल. म्हणजे तुम्ही जे कमवणार आहात ते तुम्ही ॲटलिस्ट इन्व्हेस्ट करून किंवा कुठेतरी गुंतवून तुम्ही ठेवू शकता, परंतु मी म्हटल्याप्रमाणे मगाशी चांगल्या ठिकाणी, विश्वासाच्या ठिकाणीच तुम्ही पैसे गुंतवण्याचा प्रयत्न करा फ्युचरसाठी, फ्युचर प्लॅनिंगसाठी. कारण आजकाल आमिष दाखवणारे काही भरपूर आपल्या आसपास कंपनीज किंवा व्यक्ती फिरत असतात, तर कोणत्याही आमिषाला तुम्हाला बळी पडायचं नाही आहे. आपल्याला थोडीसं एखादं लालच म्हणा किंवा ह्या गोष्टी आपण बळी जाऊ शकतो, म्हणजे बळी पडू शकतो त्या गोष्टींना, खास करून मिथुनेसाठी, तर त्या गोष्टीपासून तुम्हाला लांब राहायचं आहे. हा महत्त्वाचा सल्ला आहे तुमच्यासाठी दोन हजार सव्वीस साठी. आता बघा, शिक्षण आणि विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष कसं असणार आहे, तर ज्ञानाचा प्रवाह आणि शिक्षणाचे द्वार उघडणारे आहे या रूपात हे वर्ष येणार आहे. तुमच्यासाठी ज्ञान, ज्ञानाचा प्रवाह आणि नवीन शिक्षणाचे द्वार उघडणार आहे. सुरुवातीला, वर्षाच्या सुरुवातीला तुमचं लक्ष विचलित होऊ शकतं, कॉन्सन्ट्रेशन बिघडू शकतं, कारण माहिती खूप वाढेल आणि निवड तुम्हाला करावी लागणार आहे. परंतु पुढे जाऊन तुम्ही ब्लॉगिंग, डिजिटल शिक्षण किंवा संवादात्मक अभ्यास या पद्धती जर अवलंबल्या तर तुम्हाला नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये करिअरच्या दृष्टीने चालना मिळेल. सोबतच यासाठी तयारी करणाऱ्यांना जून नंतरचा काळ खूपच अनुकूल आहे. जर तुम्ही डिजिटल क्षेत्रामध्ये किंवा इंटरनेटच्या क्षेत्रामध्ये काहीतरी करू इच्छित आहात तर नक्कीच जून नंतरचा काळ हा तुमच्यासाठी खूपच उपयुक्त असणार आहे. उच्च शिक्षणासाठी जे कोणी परदेशी किंवा ऑनलाईन शिक्षणासाठी प्रयत्न करत आहेत तर त्यांच्यासाठी निवडयोग्य पद्धतीची आणि समयनिष्ठ पद्धतीची ही जर एक क्षेत्र असेल किंवा त्या दृष्टीने जर तुमची निवड होणार असणार आहे तर नक्कीच तुम्हाला फायदा मिळू शकतो. प्रत्येक नवीन माहितीचं तुम्ही स्वागत करा, परंतु त्याचबरोबर तीच माहिती वापरण्याची क्षमता पण तुम्ही वाढवा. नवीन काहीतरी तुम्हाला शिकायला मिळणार आहे. विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष खूपच चॅलेंजिंग असणार आहे. नवीन एखाद्या क्षेत्रामध्ये उतरण्याचा तुम्ही विचार करत आहात किंवा अभ्यासा अभ्यास शिकून घेण्याचा तुम्ही प्रयत्न करणार आहात तर नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळू शकतं. आता कौटुंबिक आणि सामाजिकदृष्ट्या हे वर्ष कसं असणार आहे तर बघा, सामाजिक संबंध, संवाद आणि मित्रपरिवार यांचं महत्त्व मोठं आहे दोन हजार सव्वीस मध्ये आणि हे तुम्हाला आणखीनच स्पष्ट होणार आहेत, कारण असे काही घटना घडू शकतील की त्याच्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये मित्रपरिवार, सामाजिक संबंध याचे महत्त्व तुम्हाला कळून जाणार आहे. आता बघा, सुरुवातीच्या महिन्यामध्ये घरात किंवा नातेवाईकांमध्ये बोलणं, ऐकणं वाढू शकतं. काही वेळा गैरसमजही घडू शकतील, कारण तुमची विचार पद्धती बदलत आहे, त्यामुळे तुमच्या आसपासच्या लोकांना थोड्या गोष्टी खटकतील. मध्य कसं असणार आहे आणि वर्षाचं शेवट पण कसं असणार आहे तर बघा, नवीन मित्रमंडळी, सामाजिक नेटवर्क आणि संवादामधून संबंध वाढतील. कौटुंबिक वातावरण अधिक खोल आणि संवादात्मक होईल. सामाजिक प्रतिष्ठा, तुमचे विचार आणि बोलण्याची शैली हे लोकांच्या लक्षात येतील आणि त्यामुळे प्रत्येक संवादापूर्वी तुम्ही विचार करा आणि शब्दांची जाणीव ठेवा. कोणते शब्द कोठे वापरायचे थोडंसं तुम्ही लक्षात ठेवून जर गोष्टी हाताळल्या तर जरा व्यवस्थित परिणाम तुम्हाला पाहायला मिळतील. विश्वासार्ह सं संवाद तुम्ही ठेवायला हवा, कारण तुमचा शब्दच तुमची ओळख आहे, तुमचा संवादच तुमची ओळख आहे मिथुनेसाठी. तर आता प्रेम आणि वैवाहिक जीवन दोन हजार सव्वीस साठी कसं असणार आहे तर बघा, दोन हजार सव्वीस हे जे वर्ष आहे ते म्हणजेच संवादाची गती आणि सार्थक नातं यांचं मिश्रण ठरणार आहे. प्रेमाच्या सुरुवातीला संवाद, मैत्री आणि समज वाढण्याची शक्यता आहे, पण थोडा वेळ लागेल, कारण तुमचं अंतर्मन आणि विचार बदलत आहेत तुमच्या नकळतच. बघा, प्रेम आणि विवाह वैवाहिक जीवन ह्या वर्षी एक वेगळंच वळण घेणार आहे, एक वेगळंच नातं निर्माण होणार आहे. आता विवाहितांसाठी हे वर्ष कसं असणार आहे तर तुमचं बोलणं आणि ऐकणं याचं महत्त्व जास्त होईल. तुम्ही एकमेकांना बोलाल, एकमेकांना तुम्ही समजून घ्याल, एकमेकांचे प्रॉब्लेम्स, ओपिनियन तुम्ही शेअर करणार आहात, आपली अपेक्षा तुम्ही स्पष्ट करणार आहात आणि जर ती तू पूर्ण झाली नाही तर हताश पण होऊ नका. तुम्हाला काय वाटतं तुमच्या पार्टनरबद्दल, तुमचे काही फिलिंग्ज आहेत ते तुम्ही स्पष्टपणे शेअर करणार आहात वैवाहिक जीवनामध्ये तुमच्या जोडीदारासमोर. परंतु जर समजा तुम्ही सांगूनही जर त्या पूर्ण नाही झाल्या असं तुम्हाला वाटत असेल तर प्लीज हताश होऊ नका, निराश होऊ नका. ते त्यांना थोडासा वेळ द्या, नक्कीच काहीतरी याच्यावर तोडगा निघू शकतो किंवा याच्यावर नक्कीच एक वेगळ्या प्रकारे ते तुम्हाला समजून घेण्याचा प्रयत्न करतील. आता जे कोणी विवाह इच्छुक आहेत तर त्यांच्यासाठी वर्षाच्या उत्तरार्धामध्ये योग्य वेळ दिसत आहे किंवा योग्य असं योग आलेला आहे म्हणायला हरकत नाही, कारण तुमची बौद्धिक सामर्थ्य आणि संवाद शैली जुळू लागणार आहे. विवाह होण्याचे चान्सेस आहेत वर्षाच्या शेवटी. आता बघा, प्रेम म्हणजे ओळख होणे आणि स्वीकार होणे, त्यामुळे दोन हजार सव्वीस मध्ये संवाद हेच तुम्हाला तुमच्या नात्याचा पाया असणार आहे. जर तुम्ही रिलेशनशिपमध्ये आहात तर संवाद हवा एकमेकांसोबत. तुम्हाला वेळ मिळत नाहीये किंवा तुम्हाला एकमेकांसोबत वेळ घालवायचा आहे पण ते घडत नाही आहे असं जरी असेल तर एकमेकांशी बोला. मोबाईलने का होईना किंवा आजकाल एकमेकांशी बोलण्याचा तुम्ही प्रयत्न करा, कारण संवाद हेच तुमच्या नात्याला अधिक बळकट करणार आहे, ही गोष्ट विसरून चालणार नाही. आता महिला वर्गासाठी हे दोन हजार सव्वीस वर्ष कसं असणार आहे तर ज्या महिला काम करत असतील त्यांच्यासाठी हे वर्ष प्रेरणादायी असणार आहे. तुमच्या बोलण्याचा, शिकवण्याचा, व्यवस्थापनाच्या कौशल्यामुळे नवीन प्रोजेक्ट्स, नवीन जबाबदाऱ्या तुमच्याकडे येतील. करिअरसाठी म्हणजे जे कोणी करिअर करत आहेत किंवा जे कोणी वुमन्स, वर्किंग वुमन्स आहेत त्यांच्यासाठी हे वर्ष खूपच प्रेरणादायी असणार आहे. जून नंतर तुम्हाला प्रमोशन मिळण्याचे चान्सेस आहेत. तुमच्या मानसन्मानामध्ये किंवा वरिष्ठांकडून भरभरून तुमची प्रशंसा होणार आहे, मानसन्मान वाढणार आहे. ज्या कोणी महिलांना स्वतःचा उद्योग सुरू करायचा आहे तर नक्कीच स्वतःचा छोटा व्यवसाय सुरू करण्याच्या जर तुम्ही विचारात आहात तर ऑगस्ट ते डिसेंबर हा काळ तुमच्यासाठी खूपच अनुकूल आहे, खूपच उपयुक्त आहे. आतापासून प्लॅनिंग करा, नक्कीच ऑगस्टला तुम्ही ओपनिंग करू शकता, कारण श्रावण पण महिना असतो आणि चांगला महिना असतो, तर आपण आपल्या एक प्रिपरेशन करून ठेवा आणि त्या ऑगस्ट ते डिसेंबर या काळामध्ये नवीन तुमच्या उद्योगाची, नवीन तुमच्या व्यवसायाची नक्कीच तुम्ही श्री गणेशा करू शकता. शिक्षण, लेखन, डिजिटल मीडिया, फॅशन किंवा शिक्षण, अध्यापन या क्षेत्रामध्ये ज्या कोणी महिला आहेत त्यांना त्यांच्या क्षेत्रामध्ये नक्कीच यश मिळणार आहे. तुम्ही लेखन करत असाल तर प्रसिद्धी मिळणार आहे. डिजिटल मीडिया वापरून जर तुम्ही काही काम करत असाल तर नक्कीच तिथे पण तुम्हाला प्रसिद्धी मिळणार आहे. फॅशन, शिक्षण, अध्ययनामध्ये पण तुम्हाला अजून पहिल्यापेक्षा जास्त प्रगती किंवा जास्त क्लायंट्स वगैरे मिळतील. सो ओव्हरऑल जर पाहिलं तर महिलांसाठी तर हा महिना सॉरी हे वर्ष सोने पे सुहागा असं म्हणतात तसं आहे. म्हणजे जेव्हा देव देतो भरभरून देतो असं म्हणतो ना, छप्पर पाड के फाड के देतो ना, असं तुमच्यासोबत होणार आहे. आता ज्येष्ठ व्यक्तिवर्गांसाठी हा हे वर्ष कसं असणार आहे दोन हजार सव्वीस तर घरामध्ये तुमचा सल्ला आणि अनुभव अत्यंत मौल्यवान ठरणार आहे. नातवंडांशी किंवा तरुण पिढीशी तुम्ही संवाद वाढवण्याची गरज आहे.
कारण राहूचा प्रभाव पिढ्यांमधील अंतर कमी करण्याचा प्रयत्न करत आहे. तर इथे तुम्हाला राहू नक्कीच मदत करतील. काही वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित जर विषय सोडवण्याची तुम्हाला संधी मिळू शकणार आहे. हाडे, सांधे, श्वसन संस्था, पचन या गोष्टींकडे तुम्हाला विशेष लक्ष द्यायचं आहे, कारण तुमचं कधी बिघडू शकते शारीरिकदृष्ट्या. आता आरोग्य आणि मानसिक स्थिती ह्या वर्षी सगळ्यांची कशी असणार आहे दोन हजार सव्वीस मध्ये मिथुन राशीसाठी? तर सुरुवातीला जास्त विचार, माहितीचा ओघ, सोशल मीडिया किंवा कामाचा ताण तुम्हाला येणार आहे आणि त्यामुळे झोपेमध्ये कमतरता जाणवेल, पचन समस्या किंवा चिंतेची वाढ संभवते. मधला जो काळ आहे त्यामध्ये तुम्ही व्यायाम, योगा, मेडिटेशन यांचे महत्त्व वाढवण्याचा प्रयत्न करा, कारण मन शांत जर ठेवण्याचा तुम्ही प्रयत्न केला तर संवादात्मक म्हणजे संवादात्मक विश्रांतीची पण आवश्यकता तुम्हाला आहे. वर्षाचा शेवट आरोग्याच्या दृष्टीने कसा असणार आहे? तर बघा, तुमचं आरोग्य स्थिर होईल, पण पूर्वीच्या काळातील ओव्हरलोडची परिणाम तुम्हाला पुन्हा येऊ नयेत म्हणून शिस्त ठेवणं हे खूप गरजेचं आहे. मन शांत ठेवणं हे तितकंच महत्त्वाचं आहे जितका शारीरिक व्यायाम तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. आता बघा, मी सुरुवातीला जे तुम्हाला प्रॉमिस केलेलं होतं की मी शेवटी तुम्हाला एक गुपित मार्गदर्शन करणार आहे, तर बघा आता मी तुम्हाला ते गुपित मार्गदर्शन सांगणार आहे किंवा गुपित एक सिक्रेट सांगणार आहे की दोन हजार सव्वीस मध्ये मिथुन राशीसाठी नेमकं काय महत्त्वाचं आहे. संवादातून जागतिक गती हे मुख्य ध्येय ठरणार आहे. ज्यांनी संवाद, लेखन, शिकणे आणि बोलणे यांना मोठं स्थान दिलंय त्यांना या वर्षामध्ये नवीन सामाजिक प्रतिष्ठा मिळू शकते. मात्र हे लक्षात ठेवा प्रत्येकाने मिथुनेच्या व्यक्तींनी की संवाद जर चांगला असेल तर, जाणीवपूर्वक असेल तरच, नाहीतर शब्द आपल्या विरोधात पण वळू शकतात. हे सगळं कधी घडणार आहे? जर तुमचा संवाद चांगला असेल, जाणीवपूर्वक असेल तरच, नाहीतर तेच शब्द आपल्या विरोधात पण वळू शकतात. हे गोष्ट लक्षात ठेवा. मी ऐकतो, मी बोलतो, पण आधी मी समजतो. लक्षात आलं? मी बोलतो, मी ऐकतो, परंतु याच्या सगळ्या अगोदर मी समजतो. ही पद्धत जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये अवलंबली तर नक्कीच तुम्हाला वेग, गती मिळणार आहे आणि यावर्षी तुमचं यश निश्चितच ठरणार आहे. तर आत्ता मी जी माहिती दिलेली आहे तुम्हाला दोन हजार सव्वीस हे वर्ष कसं असणार आहे, जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लगेचच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि येस, नेमकं कोणती गोष्ट तुम्ही अनुभवणार आहात, तुम्हाला कोणती गोष्ट क्लिक होणार आहे, कोणती गोष्ट तुमच्यासोबत घडणार आहे वैवाहिकदृष्ट्या, करिअरच्या दृष्टीने, व्यवसायाच्या दृष्टीने, तर ते तुम्हाला मला सांगायला विसरायचं नाही आहे. कमेंटमध्ये नक्कीच सांगायचं आहे की नेमकं तुमच्या आयुष्यामध्ये काय घडलेलं आहे मिथुन राशीसाठी. आणि हो, जर तुम्हाला काही प्रश्न असतील, शंका असतील तर खालील क्रमांकावर मला WhatsApp नंबरवर संपर्क साधायला विसरू नका, मेसेज करू शकतात नक्कीच. आता आपण भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर महादेव.